पंढरीसी सुख वाटे जीवा जाता पंढरीसी, सुख वाटे जीवा जाता पंढरीसी. आनंदे केशवा भेटताची, आनंदे केशवा भेटतासी, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा जाता पंढरीसी, सुख वाटे जीवा जाता पंढरीसी. या सुखाचा सोहळा नाही आणि गेया, सुखाचा सोहळा आनंदे केशवा भेटताती, आनंदे केशवा भेटताती, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा जाता पंढरीसी, सुख वाटे जीवा जाता पंढरीसी. घोषकानी येती टाळ घोषकानी येती, ज्ञानी विठ्ठलाची मूर्ती, ज्ञानी विठ्ठलाची मूर्ती, नाम रंगी रंगले हो, नाम रंगी रंगले हो, संतांचे माहेर अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. अवघे गरजे पंढर.